ते रोडला काय होता काय
जय शिवराय. ठिकाण कळालं असेल. मी SandipNaikBaBa, तीनशे चौऱ्याऐंशी तुमचा कल्याण जनतेचा आमदार. आपण आता कुठं आहोत ते तुम्हाला ठिकाण कळालंच असेल. ब्रिज हा. आता ह्या ब्रिजवरती हे चालत चालत आलंय का हा कचरा जो आहे हा ब्रिजवरती खालून वरती येणार नाही, हा वरून खाली आलेला आहे.
खालून वरती आला ना?
खालून वरती आला, चालत चालत पळत पळत आला तो. ब्रिज एकदम सुंदर बनवलेला आहे, त्याच्यामध्ये काही तफावत नाही, पण कचरा शेवटी कचराच असतो. बघितलं, जिथं खातात तर तुम्हाला सांगायची गरज नाही वाटली पाहिजे, बरोबर. पिशव्या, वेफर्सचे पाकिट, ह्या पिशव्या उडवून ह्या ठिकाणी आलेल्या नाही आहेत. हे बघा, काही दिवसांनी इथे पण कचरा फेकला जाईल. म्हणजे तो थ्रो गेम आहे ना, गोळा फेक, त्याच पद्धतीने कचऱ्याची पिशवी फेक हा चालू होऊन जाईल ह्या ब्रिजवरती. खूप सुंदर आहे असा हा निसर्गरम्य आहे, एकदम छान वाटतं सकाळी फिरायला लोकांना. सकाळी काय दुपारी, संध्याकाळी, रात्रीच्या वेळेस तर कटड्यावरती लोक हवा खाण्यासाठी बसतात. जे लोक चाळीमध्ये राहतात त्यांना गरम होत असते, बिल्डिंगमध्ये राहतात त्यांना गरम होत असते, तर हवा नसते, तर एक शांतपणे आणि फॅमिलीला टाईम देण्यासाठी पण जी जनता आहे ती ह्या पुलावरती येत असते. थोड्याशा सम तक्रारी आलेल्या आहेत का गाड्या फास्ट चालते. बघा, हे बघा, बघितलं
बाटले दारूचे हे का?
कुठे? अरे बापरे, आता हे तर योग्य नाही यार, हे चुकीचं आहे.
दाखव ना. हे बघ.
हां, हे बघा, त्यात पण आहे का? अरे बापरे, एवढं आहे जवळजवळ. ब्लेंडर प्राईड धरा धरा, अमाऊंट किती याच्यावरती? ही ब्लेंडर आहे ना, दिसते का?
हम्म.
Blender pride अरे बाबा, तेराशे त्र्याण्णव नाही, तीनशे ऐंशीला, तीनशे ऐंशी रुपयाला आहे एक क्वार्टर.
एक क्वार्टर.
हे दोन बाटल्या आहेत, तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी किती झाले? ते बियर तीनशे ऐंशी तीनशे ऐंशी म्हणजे चारशे पकडून घे, चारशे आणि ते चारशे, आठशे रुपये झाले.
हम्म.
बियर आहे
दीडशे एकशे हां एकशे नव्वद असेल.
दीडशे, एकशे पंच्याण्णव, दोनशे पकडू, पाच रुपये चकना. ही क्वार्टर आहे, क्वार्टरमध्ये चकना, ग्लास बी सगळे, काय ग्लास बी सगळे, सिगरेटचं पाकिट आहे इथं है ना.
हम्म. हम्म.
तर हे सगळं पकडलं तर दोनशे दोनशे चारशे चारशे आणि दोनशे चारशे आणि चारशे आठशे, दोन बॅगा इथं आपण चकना इन्क्लुडिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये. हा त्याच्यामध्ये टीन आहे, त्याच्यामध्ये पण हा टीन खाली करते हो, ते काय दिसू दे लोकांना. हा हे बघा याच्यामध्ये त्यात काय, त्यात पण आहे काय
हो.
किंगफिशरचा वास आला, किंगफिशर दारू डुप्लिकेट वास यायला लागला. म्हणजे हे दोन चार आठशे, आठशे आणि हे कितीला आहे?
<laughs> दीडशे आहे ना?
आठशे, हा हे दीडशे, दीडशे, तीनशे, साडे तीनशे, साडेचारशे, ठीक आहे ना. म्हणजे किती? आठशे, साडेचारशे, साडेबाराशे, साडेबाराशे आणि ते सहाशे, साडेबाराशे, सहाशे, अठराशे, अठराशे म्हणजे हे कुल मिला के इसका खर्चा है दो हजार.
बरे बरे. आठ साडे अठराशे. अरे
ये जो मटेरियल है इसका खर्चा है दो हजार. कल दो हजार की जो इन लोगों ने शराब पी हुई, ये हम विरोध नहीं करते शराबी की, लेकिन कहाँ पे पीना है, कहाँ पे पी के ये ऐसी गंदगी रखनी है, ये खुदा जाने, म्हणजे भगवान जाने. चलो, हे पितृपक्ष स्टार्ट झाले. इकडे बघा, इकडे बघा, आता हे पितृपक्ष स्टार्ट झालेले आहे. तर इथं ज्यांनी पिलेले आहेत त्यांच्या पूर्वजांसाठी हे काय आहे, काय आहे?
हम्म.
निवद दिलेला आहे.
निवड दिलेला आहे.
हा निवद दिलाय. दे इकडं. चला, गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी विचार करून या. जर ही अशी लोक असतील तुमच्या आगमनासाठी तर मग एक काय उपयोग आहे? किती कचरा झालाय हे बघ. ही बावळी लोक, हे म्हणजे आम्ही दारू नाही पित, आम्ही चकना खातो आणि त्याच्याबरोबर ह्या बाटल्या.
मी वारंवार आपल्याला सांगतो का माझा दारू पिणाऱ्याला काहीही विरोध नाही आहे, कारण का जी गोष्ट अवेलेबल आहे, गव्हर्नमेंट देतं आहे, त्या गोष्टीला घेण्यासाठी मी विरोध का करू? आणि तुमचा पैसा आहे, तुम्हाला कुठं वापरायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. काय कुठं वापरायचं आहे तुम्ही ठरवायचं आहे, बरोबर की नाही? समाधान आहे बोलत होते, वंदे मातरम बाबा, वंदे मातरम, वंदे मातरम. समाधानजी, योग्य निर्णय घ्या, कुणाच्याही नादी लागून आपलं आयुष्य बर्बाद करू नका, ठीक आहे ना? शेवटी तुम्हाला गावाच्या मातीतच जायचं आहे. जास्त ॲग्रेसिव्ह राहू नका. माणसं बोलतात, भडकवतात आणि पळून जातात. तुम्ही तुमच्या कुटुंबापासून लांब होतात, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला चांगलाच अनुभव आहे, तुम्ही एक स्वतः उद्योजक होतात, त्याच्यामुळं जेवढं जास्तीत जास्त आपलं डोकं शांत राहील तेवढं पाहायचं. पण जर टप्प्यात आला तर त्याला त्याचा कार्यक्रम करायचा. मला सांगितलं गेलं होतं, बाप पण चोर आहे ना, तर त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. आता आपण त्या माणसाचा कार्यक्रम करत आहोत, है ना? सांगितलं होतं, बाबा जरी माझा बाप चोर असेल ना तरी त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. आणि नंतर कळालं का याचं पूर्ण खानदानच चोर आहे. <laughs> मग खानदानच चोर आहे तर मग याचा त्याचाच कार्यक्रम करायचा, कारण का हा डोके फिरवतो माणसांची. चला ना, डोके फिरवतो तर हे डोके फिरू माणसाला आता त्या माणसामध्ये अहंकार झालेला आहे, तर तो अहंकार आहे ना, अहंकार अहंकार कधी पण सर्वांना घेऊन डुबतो, कुटुंबासहित, जनतेसहित, मित्रांसहित, फॅम म्हणजे आपले जे पार्टनर असतात आर्थिक गोष्टीमध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेऊन डुबतो, सगळ्यांना. ठीक आहे, म्हणून अहंकार आणायचा नाही. निंदक बरोबर बरोबर पाहिजेत, निंदकाचे घर असावे शेजारी. आता मी इथं कल्याण, टिटवाळा, मुंबईमध्ये राहतो, इकडे राहतो, खूप निंदक आहेत माझे वगैरे, पण ते अहंकार नाही आहेत. ते मला कधी कधी फोन पण करून सांगतात, नाईक बाबा तू योग्य मुद्दा उचललाय, नाईक बाबा हा मुद्दा घे म्हणून. असतात प्रत्येक पक्षाचे काही ना काहीतरी सिद्धांत असतात, कामं होत नाही, मग त्यांची पण कामं करून आपण द्यायची असतात. चला, कचरा हा संपलेला आहे. सुंदर असं वातावरण आहे एकदम.